जय गजानन, श्री गजानन, Gan gan ganat bote. तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलला, ज्याचं नाव आहे Mom and me. तर मी शेगावचे भरपूर व्हिडिओ तुमच्याबरोबर नेहमी शेअर करतच असते आणि आजही तुमच्याबरोबर छान असा व्हिडिओ शेअर करत आहे. भरपूर माहिती तुम्हाला मी बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचा प्रयत्न करत असते, जेवढं मला माहीत आहे तेवढं. कारण बरेच जण मला म्हणतात, म्हणजे मला बरेच असे कमेंटही आले होते की ताई आम्हाला शेगावची थोडीफार माहिती द्या, मंदिराची माहिती द्या. अर्थातच बरेच जण बाहेर गावाचे असतात, लांब गावाचे असतात आणि इथे आल्यानंतर काही गोष्टी तिथे काय बघण्यासारखं आहे काय आहे तर त्यांना सगळं माहिती पाहिजे म्हणून ते विचारतच असतात. तर मी व्हिडिओच्या माध्यम माध्यमामधून आणि त्यांना कमेंटच्या माध्यमामधून बऱ्याच गोष्टी सांगत असते. आणि आज महाप्रसादालयाचं हे बघा, इथे आधी पाणी कंटिन्यू चालू असतं, हात धुवायचे आणि मग आपण महाप्रसादालया जाऊ शकतो. तर पाणी तिथे आपल्याला हात धुवायला अगदी कंटिन्यू बारीक असं पाणी चालूच असतं. तर खूप छान अशी व्यवस्था आहे, स्वच्छता अप्रतिम आहे. आणि शेगावला म्हटलं म्हणजे भरपूर असं बघण्यासारखे भरपूर असे स्थळ आहेतच. तर मी सगळे स्थळ व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेतच. आणि मंदिरामध्ये भरपूर अशी नेहमी गर्दी असतेच. आणि मला बरेच जण विचारतात की तुम्ही आम्हाला शेगावमध्ये कुठले कुठले ठिकाण आहेत ते दाखवा. तर मी तर तसे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवले आहेतच आणि बरेच ठिकाण अगदी मंदिराच्या जवळच आहेत बघण्यासारखे. तर आ पहिलं ठिकाण म्हटलं म्हणजे बंकट सदन, अगदी मंदिराच्या मागच्या साईडलाच आहे. पाच मिनिटाच्या अंतरावर आपण पायी पायी जाऊ शकतो असं ते ठिकाण आहे. आणि दुसरं कृष्णाजीचा मळासुद्धा अगदी जवळच आहे. कृष्णाजीचा मळा आपलं भक्तनिवास जे आहे त्याच्या पाठीमागेच आहे, फक्त रूळ ओलांडून म्हणजे पुलाखालून जावं लागतं. आणि बस्तीकडच्या साईडला अगदी जवळच असा कृष्णाजीचा मळा आहे. आणि माऊली ज्या ठिकाणी प्रगटले, ज्या ठिकाणी उष्ट्या पत्रावळीवर जेवताना बंकटलालला भेटले दिसले, तर ते ठिकाण म्हणजे अगदी बंकट सदनच्या अगदी जवळच, अगदी एका मिनिटाच्या अंतरावर, अगदी इकडून निघालं, छोटीशी बोळ आहे त्याच्यातून निघून अगदी तिकडच्या साईडला असं ते माऊलींचं, माऊली जिथे प्रगटले ते ठिकाण आहे. आणि त्याच्याच थोडंसंच अगदी जवळच शीतला माता मंदिर आहे, म्हणजे हनुमानाचं, जिथे माऊलींनी ऊसाचा रस काढला होता हाताने, तर ते ठिकाण आहे अगदी जवळच. असे पायी पायी जाऊ शकतात असे हे चार पाच ठिकाणं अगदी जवळच असे आहेत आणि खूप सुंदर असे आहेत बघण्यासारखे. आणि प्रत्येक ठिकाणी गेल्यावर अगदी मन अगदी प्रसन्नच होतं असंच आहे. आणि शेगावची स्वच्छता तर तुम्हाला माहिती आहे, अगदी असे अप्रतिमच असे आहे.
तर मला एक कमेंट आली होती एका ताईची की ताई आम्हाला आम्ही भरपूर अशा लेडीज आहोत, आम्हाला गाडी करून जायची आहे पूर्ण लेडीजला. बऱ्याच कुठल्या तरी गावाचे होते, मला गावाचं नाव नाही आठवत आता, पण त्यांनी सांगितलं होतं की आम्ही सगळ्या लेडीज आहोत आणि आम्हाला सकाळी लवकर जायचं आहे, तर मंदिर किती वाजेला उघडतं हे आम्हाला माहीत नाही आणि किती वाजेला बंद होतं हे सुद्धा माहीत नाही, तर आम्हाला प्लीज सांगा म्हणून. तर त्यांना मी कमेंटमधून सांगितलं होतं आणि तसाच एक व्हिडिओसुद्धा मी त्यांना टाकला होता. व्हिडिओ एक बनवलेला आहे मी की किती वाजेला मंदिर उघडतं. तर सकाळी साडेचार वाजता मेन गेट उघडतं मंदिराचं आणि पाच वाजता काकडा आरती होते. तर त्या त्या आरतीनंतरच आपल्याला माऊलींचं दर्शन होतं, त्याच्या आधी होत नाही. जवळजवळ आज सकाळी तीन वाजेपासून गेटच्या बाहेर बरेच लोक उभे असतात. तो पूर्णच व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे की सकाळी तीन वाजतासुद्धा कसे लोक उभे आहेत, कसे बसलेले आहेत अगदी अंधाऱ्यामध्ये, कारण बऱ्याच जणांना टाईम माहीत नसतो, बऱ्याच जणांच्या गाड्या लेट येतात आणि त्यावेळेस रूमही नाही मिळत, तर त्याच्यामुळे मंदिराच्या बाहेर बरेच जण असे बसलेले असतात. तर त्या सगळ्या लोकांचे हाल व्हायला नको, त्यांना माहिती पाहिजे. तर त्याच्यामुळेच मी हा व्हिडिओ तुमच्याबरोबर परत एकदा शेअर करते की सकाळी मंदिराचा टायमिंग आहे साडेचारला मेन मुख्य जे गेट आहे मंदिराचं तर ते उघडतं आणि माऊलींची आरती पाचला होते, त्याच्यानंतरच आपल्याला माऊलींचं दर्शन होतं. तर त्याच्यामुळे मी त्या ताईंनासुद्धा सांगितलं कमेंटमध्ये की ताई अशा पद्धतीने हा टायमिंग आहे म्हणून. तर त्यांना खूपच आनंद झाला की तुम्ही माझ्या कमेंटला लगेच उत्तर दिलं. आणि म्हटलं चला, अशा भरपूर माझ्या मैत्रिणी आहेत की त्यांना माहिती नाही, तर त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ परत एकदा तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आणि मंदिराचा बंद होण्याचा टायमिंग सुद्धा त्यांनी मला विचारला होता. तर मंदिर सं रात्री दहापर्यंतच चालू असतं, दहा नंतर मंदिराचं मेन गेट बंद होऊन जातं. तर त्याच्यामुळे जे मध्ये असतात त्यांना तोपर्यंत दर्शन होतं दहा सव्वा दहापर्यंतच. जे इकडचं गेट आहे बाहेर निघण्याचं ते सुद्धा दहा नंतर साडेदहापर्यंत जवळजवळच ब तर ते बंद होऊन जातं. जवळजवळ पावणे दहा ते दहाच्या दरम्यान जर गेलं तर एखाद्या वेळेस गर्दी कमी असली तर गेट लवकरही बंद होतं. तर त्याच्यामुळे जो रात्रीचा टायमिंग आहे ना, तर तुम्ही जवळजवळ दहाच्या आतच दर्शनाला गेले तरच तुम्हाला दर्शन होईल. त्याच्यानंतर बंद मंदिराचं गेट मेन जे गेट असतं ना तर ते बंद होतं. कारण आम्ही जेव्हा रात्री माऊलींचे रात्रीसुद्धा आरती होती, ती आरती झाली आणि त्याच्यानंतर आम्ही जेव्हा बाहेर आलो तर काही लोक भरपूर असे लोक आलेले होते आणि त्यांनी गाडी, बहुतेक त्यांची गाडी असेल, भरपूर लोक होते. तर मुख्य गेट त्यांचं म्हणजे मुख्य गेट बंद झालेलं होतं माऊलींच्या मंदिराचं.
तर ते जेव्हा बाहेर निघण्याच्या गेटकडे आले आणि ते सगळे विनंती करू लागले सगळ्या सेवेकरींना की प्लीज आम्हाला माऊलींचं दर्शन घ्यायचं आहे, आमची सकाळची लगेच रिटर्नची ट्रेन आहे म्हणून, तर मला प्लीज दर्शन घेऊ द्या, असं ते खूपच हे करायला लागले. तर तर तेव्हा मला वाटलं की बऱ्याच जणांना माहितीच नाही माऊलींच्या दर्शनाचा टायमिंग, मंदिराचा उघडण्याचा आणि बंद होण्याचा. तर त्याच्यामुळे मी भरपूर व्हिडिओच्या माध्यमातून हे टाईम तुम्हाला शेअर करतच असते, जेणेकरून तुमचे कोणाचे हाल झाले नाही पाहिजे म्हणून. तर कारण तिथेसुद्धा काही नियम आहेतच, त्या नियमांना अनुसरूनच चालावं लागतं. आणि अर्थातच शेगावची सिस्टीम म्हणजे अप्रतिम, तिथले सगळे काही गोष्टी अगदी अप्रतिम आहेत. तर त्या गोष्टींचं उल्लंघन आपल्याकडूनही झालं नाही पाहिजे, कारण तिथे आजपर्यंत असं कधी आठवलं नाही की कोणी वाद घातला असेल किंवा काही. एवढ्या दर्शनाला कधी कधी एक तास, दोन तास, तीन तास, कधी कधी पाच तासही लागत असतात, पण कधीही कोणी म्हटलं नाही की मला आधी दर्शनाला जाऊ द्या म्हणून. आणि इथे इतके लोक येत असतात ना, तरीसुद्धा तिथला प्रसाद आजपर्यंत कधीही कमी पडलेला नाही. आजपर्यंत कंटिन्यू प्रसाद तिथे असतोच असतो. म्हण आधीवर जो टाईम होता ना, तर तो टाईम खूपच उशिरापर्यंतचा होता, जवळजवळ नऊ वाजेपर्यंतचा टाईम होता. पण आता टाईम चेंज झालेला आहे, म्हणजे रात्रीच्या नऊपर्यंत, सकाळी नऊ ते रात्रीच्या नऊपर्यंत असं चालू असायचं प्रसादालय. पण आता बराच असा टाईम चेंज झालेला आहे. तर त्याच्यामुळे जे बाहेर गावाचे लोक आहेत तर त्यांना खरं म्हणजे कुठलाही टाईम माहिती नसतो. म्हणून तुमच्याबरोबर मी ही शेअर करतच असते की माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला म्हणा किंवा माझ्या सगळे गजानन भक्तांना सगळ्या गोष्टीचा टायमिंग माहिती पाहिजे, त्याच्यासाठीच मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर आता जो जो महाप्रसादाचा टाईम आहे ना, तर तो सकाळी दहा ते संध्याकाळी पाच असा हा टाईम आहे. तर सकाळी दहा वाजेपासून तर संध्याकाळी पाचपर्यंत तर तुम्ही केव्हाही माऊलींचा प्रसाद घेऊ शकता. तर आणि माऊलींचा अर्थातच महाप्रसाद म्हटलं म्हणजे आहा अप्रतिम असा, त्यात असतंच पिठलं, पोळी, वरण भात आणि कुठलेही फळभाजी आणि स्वीटमध्ये कधी लाडू तर कधी शिरा. गुरुवारी तर लाडू असतातच प्रसादामध्ये पण, आणि माऊलींचं दर्शन घेऊन आल्यावर प्रसादातला सुद्धा, आणि आरती झाल्यावर तिथे प्रसादही मिळतच असतो लाडूचा. तर खरंच खूप सुंदर असा माऊलींचा प्रसाद आहे. ज्या पण भक्ताने खाल्लं ना तर तो खरंच मंत्रमुग्धच झालेला आहे. माऊलींचा प्रसाद आहे तो, तर त्यात काही शंकाच नाही. खरंच अमृताहूनही गोड असं माऊलींचा हा प्रसाद असतो आणि तो भेटावा म्हणून सगळेच म्हणत असतात की आम्हाला टायमिंग सांगा, तर मी तुम्हाला टाईम त्याच्यासाठी हा शेअर केलेला आहे. तर सकाळी दहा ते संध्याकाळी पाचपर्यंतचाच हा महाप्रसाद आपल्याला मिळत असतो. पण त्या प्रसादाचा गुरुवारचा टाईम थोडासा चेंज आहे, कारण गुरुवारी खूप गर्दी अशी असते. तर गर्दीच्या हिशोबाने गुरुवारी जो प्रसाद आहे ना तर नऊ सव्वा नऊला सुरू होतो सकाळी, पण संध्याकाळचा टायमिंग हा पाचपर्यंतचाच आहे. पण सकाळी खूप गर्दी अशी झालेली असते आणि गर्दीच्या हिशोब विचार करून तर तिथला टायमिंग हा सकाळी एक तास लवकर असा सुरू होतो, कारण गुरुवारी बरेच जण माऊलींच्या दर्शनाला येत असतात. कोणी वन डे म्हणून येतं, तर कोणी मुक्कामालाही थांबलेलं असतं. तर मुक्कामाला थांबण्यासाठी तिथली रूमची व्यवस्था कशा आहेत ही सुद्धा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर आधी भरपूर असे शेअर केलेले आहेतच, ते बघा. तर तुम्हाला नक्कीच सगळ्या गोष्टीचा अंदाज एक येईलच, कारण आपल्याला कुठे जायचं असलं की माहिती मिळणं ही महत्त्वाचे असते. तर त्याच्यामुळे मी तुमच्याबरोबर हे सगळे व्हिडिओ शेअर करतच असते. आणि हे बघा, हा महाप्रसादालयाचा हॉल, इथे कितीतरी भाविक येतात, जेवतात, पण आज असं कधी आठवलं नाही की खूप गर्दी झाली, गोंधळ झाली. अगदी अगदी म्हणजे सिस्टीम बघा अगदी परफेक्ट असे आहे. बसण्याची व्यवस्था, ग्लास ठेवण्यासाठी सुद्धा अशी सोय आहे की तो ग्लास आपल्याकडून सांडणारही नाही, अशी अगदी प्र अप्रतिम अशी व्यवस्था आहे. आणि आपण जेवत असताना आपल्याला सगळं आपल्या जागेवर परत घेऊन येतात. ते तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही घेऊ शकतात. पिठलं, पोळी, भाक भात, वरण, भाजी जेही पाहिजे असेल ना तर ते घेऊन येतात आपल्याला जागेवर. ते सगळं असं काही मिळतच असतं. तर असा हा टाईम आहे आपल्या महाप्रसादालयाचा, शेगावच्या महाप्रसादालयाचा. तर तो परत एक वेळेस मी रिपीट करते, सकाळी दहा ते संध्याकाळी पाचपर्यंत हा महाप्रसाद आपल्याला मिळत असतो. आणि मंदिराचा टाईमसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. आणि हो, हा माऊलींचा व्हिडिओ आहे तर त्याच्यामुळे जय गजानन नक्की लिहा. जय गजानन, श्री गजानन, Gan gan ganat bote.